तुमच्याही घरात मुंग्यांचा सतत वावर असतो का? काही केल्या या मुंग्या जायचं नावच घेत नाहीत. आपण आपलं घर रोज झाडतो, पुसतो, सगळं नीट ठेवतो, पण या मुंग्या कुठून ना कुठून तरी येतातच. कधी किचन मधून, कधी दारातून, तर कधी गोड पदार्थांच्या वासनं त्या सरळ आत शिरतात. आणि अशा वेळेस आपण बाजारातून कोणताही स्प्रे आणला, पावडर वापरली तरी मुंग्या काही जात नाहीत. 2 दिवस शांतता आणि तिसऱ्या दिवशी पुन्हा साखरेच्या डब्याजवळ चाललेली ती मुंग्यांची रांग दिसते. पण डोंट वरी, कारण आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून अशा काही टिप्स सांगणार आहे ज्याने तुमचा हा त्रास खूप कमी होईल. खूप सोपे उपाय आहेत आणि हे तुम्ही घरच्या घरी अगदी इझिली करू शकता. कोणताही खर्च न करता घरातल्याच काही वस्तू वापरून या मुंग्या कायमच्या निघून जातील. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. टिप नंबर 1, लिंबू. मुंग्यांना पळवून लावण्यासाठी लिंबू खूपच उपयोगी पडतो. तर जिथे मुंग्या होत असतील तिथे लिंबाची साल ठेवा किंवा तुम्ही लिंबाच्या रसाचा सुद्धा वापर करू शकता. यासाठी एका स्प्रे बॉटलमध्ये लिंबाचा रस आणि पाणी मिक्स करून ज्या ठिकाणी मुंग्या दिसतात तिथे हा स्प्रे रोज मारा. मुंग्यांना लिंबाचा वास आणि त्याचा आंबटपणा अजिबात आवडत नाही. लिंबाच्या वासाने आणि त्याच्या आंबटपणामुळे त्या लगेच जागा सोडतात. टिप नंबर 2, व्हिनेगर. मुंग्या घालवण्यासाठी तुम्ही व्हिनेगरचा सुद्धा वापर करू शकता. व्हिनेगर आणि पाणी मिक्स करून स्प्रे बॉटलमध्ये भरा. जिथे मुंग्या फिरत असतील तिथे हा स्प्रे मारा. व्हिनेगरच्या वासामुळे मुंग्या कायमच्या निघून जातील. टिप नंबर 3, पुदिन्याचं तेल किंवा पुदिन्याची पानं. मुंग्यांसाठी तुम्ही पुदिन्याचं तेल किंवा पुदिन्याची पानंही वापरू शकता. हे तेल एका स्प्रे बॉटलमध्ये भरा आणि जिथे मुंग्या फिरत असतील त्या ठिकाणी हा स्प्रे मारा किंवा कापसाचा बोळा पुदिन्याच्या तेलामध्ये चांगला भिजवा आणि जिथे मुंग्या जास्त होत असतील तिथे हे तेलाने भिजवलेले कापसाचे बोळे ठेवा. यामुळे घरात मुंग्या होण्याची शक्यता खूप कमी होते. टिप नंबर 4, मीठ. मिठाचा वापर आपण जेवणाची चव वाढवण्यासाठी करतो, पण हेच मीठ मुंग्यांना घालवण्यासाठी एक उत्तम मार्ग आहे. यासाठी पाण्यात मीठ घालून ते पाणी चांगलं उकळवून घ्या. ते पाणी थंड झाल्यावर एका स्प्रे बॉटलमध्ये भरून त्यानंतर ज्या ठिकाणी मुंग्या दिसतील तिथे हा स्प्रे मारा. याने मुंग्या मरतील आणि पुन्हा येणार नाहीत. किंवा तुम्ही दुसरा उपायही करू शकता, तो म्हणजे घरात जिथे कुठे मुंग्या असतील तिथे थोडंसं मीठ पसरवा. हा उपाय सुद्धा मुंग्यांना घालवण्यासाठी खूप उपयोगी ठरतो. टिप नंबर 5, काळी मिरी. मुंग्यांना पळवून लावण्यासाठी रामबाण उपाय म्हणजे काळी मिरी. यासाठी काळी मिरीची पूड करून मुंग्या असलेल्या ठिकाणी ही काळी मिरीची पूड शिंपडा. काळी मिरीच्या तीव्र वासामुळे मुंग्या त्या ठिकाणी पुन्हा येणार नाहीत. टिप नंबर 6, लाल तिखट. आपल्या रोजच्या स्वयंपाकात असणारी गोष्ट म्हणजे लाल तिखट. जर तुमच्या घरात मुंग्यांचा वावर जास्तच असेल तर लाल तिखट सुद्धा तुम्ही वापरू शकता. मुंग्या जिथे जास्त असतील तिथे लाल तिखट टाका.
असं केल्याने मुंग्या थोड्याच वेळात नाहीशा होतील. आता याचबरोबर काही छोट्या पण महत्त्वाच्या सवयी. घरातले गोड पदार्थ उघडे ठेवू नका. किचन रोज पुसून स्वच्छ ठेवा. रात्री झोपण्याआधी टेबल आणि सिंक कोरडं करा. कचऱ्याचा डब्बा नेहमी झाकून ठेवा आणि कचरा वेळेवर बाहेर टाका. मुंग्या पदार्थांवर खूप लवकर लागतात, यासाठी कोणतेही पदार्थ बाहेर ठेवू नका, तर ते हवाबंद डब्यात ठेवा. फळं, भाज्या फ्रीजमध्ये ठेवा. तुमच्या घरात जर झाडं असतील तर त्यांच्या आजूबाजूची जागा नेहमी स्वच्छ ठेवा, जेणेकरून मुंग्या घरात येणार नाहीत. तर बघा, घरातल्या काही वस्तू वापरून मुंग्यांना घालवणं किती सोपं आहे. ना खर्च ना कोणताही त्रास. तर तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच काही घरगुती टिप्ससाठी majja pinkला नक्की सबस्क्राईब करा.